मुलांनो, आज आपण तुमच्या आवडीचा विषय पाहणार आहोत, खेळू करू शिकू. तुम्हाला खेळ खेळायला खूप आवडतात ना? तर खेळ खेळणे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले असते. खेळणे, विविध हालचाली करणे, व्यायाम करणे खूप गरजेचे असते. व्यायाम केल्यामुळे आपले शरीर निरोगी राहते, आपण सुदृढ बनतो आणि आपण निरोगी राहतो. आपले शरीर असते ते लवचिक बनते. यासाठी व्यायाम करणे खूप गरजेचे आहे. व्यायामाबरोबर विविध हालचाली खेळायला करायला करायला हव्यात. त्याचप्रकारे मैदानी खेळ खेळायला हवेत. अशा प्रकारे आज आपण विविध हालचाली पाहणार आहोत. या विविध हालचालीमध्ये धांग मारणे, पळणे, पकडणे, मैदानी खेळ खेळणे अशा अनेक हालचाली आपण पाहणार आहोत.
विविध हालचाली पान नंबर सात. पहिली हालचाल वेगवेगळ्या मार्गावरून चालणे. आपण नागमोडी चालू शकतो, सरळ रस्त्यानं चालू शकतो, गोलाकार चालू शकतो. अशा प्रकारे चालणे. ढांग मारणे. तिसरी हालचाल आहे भिंतीला टेकून तोल सांभाळणे. यामध्ये हातावर तोल सांभाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. यानंतर धावणे, पकडणे, पाठलाग करणे. आपल्याला हा खेळ खूप आवडतो. अर्थातच हा खेळ आपण म्हणू शकतो शिवापाटीचा खेळ. ह्या हा खेळ आपण आवडीने खेळतो. पुढील भाग आहे अनुकरणात्मक हालचाली, म्हणजे विविध उड्या मारणे. पान नंबर आठ तुम्ही पाहू शकता. यामध्ये पहिला आहे आर्च जंप. अशा उडी अशी उडी मारण्याचा प्रयत्न करायचा आहे. पुढील जंप आहे टंक जंप. यापुढील आहे स्टार जंप. अशा विविध उड्यांचा सराव तुम्ही करायचा आहे.
पळणे, पकडणे, मैदानी खेळ खेळणे अशा अनेक हालचाली आपण पाहणार आहोत. यासाठी स्वराज, सर्वेश आणि स्वरा या तिघांनी मिळून अशा हालचालीचे प्रात्यक्षिक केलेले आहे, ते आपण आता पाहूया.
स्वराज सध्या चालत आहे. यानंतर नागमोडी चालणे आपण पाहू शकता. अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या मार्गावरून नागमोडी सरळ चालू शकतो. स्वरा आणि स्वराज आता नागमोडी चालत आहेत.
यानंतर पुढील कृती आहे ढांग मारणे. ढांग मारण्याचा प्रयत्न सर्वेश, स्वराज व स्वराने चांगलाच केलेला आहे. तर पुढील कृती आहे धावणे, पकडणे, पाठलाग करणे. आता एकमेक धावत आहेत, पकडण्याचा प्रयत्न करत आहेत. स्वराज पाठलाग करत आहे. स्वराजने स्वराला पकडले आहे. यानंतर सर्वेशलाही पकडले आहे. यानंतर भिंतीला टेकून तोल सांभाळणे. स्वराज तोल सांभाळण्याचा प्रयत्न करत आहे. स्वरानेही भिंतीला टेकून तोल सांभाळलेला आहे. यानंतर सर्वेश, सर्वेशनेही भिंतीला टेकून तोल सांभाळलेला आहे. यानंतर टंक जंप, टंक जंपचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. Star jump. अशा विविध हालचाली व उड्या आपण पाहिलेल्या आहेत. आता आपण माझी कृती करूया. मागील इयत्तेत शिकलेल्या विविध उड्या व प्राण्यांच्या हालचाली करून पहा व आज दाखवलेल्या व्हिडिओमधील ही हालचाली करून पहा. धन्यवाद.